या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
Solapur महापालिका निवडणुकीत 306 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत किमान आवश्यक मते न मिळाल्यामुळे एकूण 306 उमेदवारांची अनामत डिपॉझिट रक्कम जप्त करण्यात आली आहे. ही माहिती महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी दिली. निवडणूक नियमानुसार एखाद्या उमेदवाराला एकूण वैध मतांच्या ठराविक टक्केवारी इतकी मते न मिळाल्यास त्याची डिपॉझिट रक्कम जप्त केली जाते. याच निकषानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. अपक्ष उमेदवारांचे प्रमाण सर्वाधिक. डिपॉझिट जप्त झालेल्या 306 उमेदवारांपैकी 190 उमेदवार अपक्ष असून हे प्रमाण सुमारे 62% आहे. यावरून सोलापूर महापालिका निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असली तरी त्यांना अपेक्षित जनसमर्थन मिळाले नसल्याचं स्पष्ट होते. राजकीय पक्षांचं 116 उमेदवार अपयशी. विविध राजकीय पक्षांचे मिळून 116 उमेदवारांचं 48% डिपॉझिट जप्त झाले आहे. यात राष्ट्रीय व राज्यस्तरीय पक्षांचा समावेश आहे. पक्षनिहाय डिपॉझिट जप्त उमेदवारांची संख्या. डिपॉझिट जप्त झालेल्या उमेदवारांचा पक्षनिहाय तपशील पुढील प्रमाणे आहे. अपक्ष 190, काँग्रेस 29, राष्ट्रवादी काँग्रेस 19, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष 14, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 16, शिवसेना शिंदे गट 14, बहुजन समाज party 11, Republican Party of India Athawale गट 6, समाजवादी पक्ष 5, राष्ट्रीय समाज पक्ष 3, भारतीय जनता पार्टी 2, महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2. निवडणूक निकालातून काय स्पष्ट होते? या आकडेवारीवरून सोलापूर महापालिका निवडणुकीत बहुतेक अपक्ष उमेदवारांना अपेक्षित मते मिळाली नाहीत, तर काही प्रस्थापित पक्षांनाही मतदारांचा पुरेसा पाठिंबा मिळवण्यात अपयश आले आहे. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये पक्षीय रणनीती, उमेदवार निवड आणि स्थानिक समीकरणांवर पुनर्विचार होण्याची शक्यता आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.